महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना दिवसा वीज पुरवठा करण्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वप्न आहे. त्यानुसार यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 111 उपकेंद्रांपैकी 93 उपकेंद्रांमध्ये 394 मेगावॅट इतक्या सोलर एनर्जीचे उत्पादन करण्याचे प्रस्तावित आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या दूरदृष्टी नेतृत्वाखाली व माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महावितरण हा प्रकल्प महाराष्ट्रात राबवित आहे. माननीय अतिरिक्त मुख्य सचिव श्रीमती आभा शुक्ला व अध्यक्ष तसेच व्यवस्थापकीय संचालक महावितरण श्री लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनात अत्यंत वेगाने हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, Maharashtra शासन, महावितरण व अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त समभागातून आलेल्या 11 सौर ऊर्जा प्रकल्पांचा लोकार्पण करीत आहेत. या 11 योजनांमुळे यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 167 गावांमधील 14,893 शेतकरी बांधवांना दिवसा शाश्वत वीज मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या योजनांची एकूण क्षमता ही 35 मेगावॅट इतकी आहे. यासाठी एकूण 193 कोटी इतका खर्च आलाय. आज या 11 प्रकल्पांचा लोकार्पण माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री Maharashtra राज्य यांच्या शुभ हस्ते होत आहे. धन्यवाद.